नागपूरमध्ये पोलीस पेट्रोलिंग ड्युटीवर असताना इन्फॉर्मेशन मिळाली की एक व्यक्ती परमिट नसताना दारूची वाहतूक करत आहे. पोलिसांनी ट्रॅप लावला आणि त्या व्यक्तीला दारूसोबत पकडले. चेक केल्यानंतर पोलिसांना बॅगमध्ये विदेशी दारू सापडली. या घटनेनंतर पोलिसांनी FIR register केली आणि हीच FIR रद्द करण्यासाठी त्या व्यक्तीने मुंबई हायकोर्टच्या नागपूर बेंचकडे धाव घेतली, कारण त्याचं म्हणणं होतं की माझ्याकडे व्हॅलिड परमिट आहे आणि मी संगम शॉपमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो. पोलिसांनी माझ्याकडे सापडलेली दारू वाढवून सांगितले आहे, कारण माझ्याकडे 11.5 युनिट्स होते आणि त्यांनी ते 15 युनिट सांगितले. यावर हायकोर्टने सांगितले की बॉम्बे फॉरेन liquor रूलच्या सेक्शन 70 नुसार व्यक्तीचे वय 25 वर्षापेक्षा जास्त आहे आणि त्याने व्हॅलिड परमिट एक्साइज डिपार्टमेंटकडून घेतले आहे. ज्या दारूची तो वाहतूक करत होता ती 11.5 युनिट्स आहे, नाही की 15 युनिट्स, आणि ही लिमिट रूल 70 डीच्या 12 युनिटच्या नियमात बसते. त्यामुळे पोलिसांनी व्हॅलिड परमिट असताना चुकीची FIR register करत पॉवरचा मिसयूज केला. त्यामुळे सर्व चार्जेस डिसमिस करत FIR रद्द करण्यात आली. या केसमधून आपल्याला काय शिकायला मिळते बघा, पोलीस त्यांच्या पॉवरचा मिसयूज करू शकतात. त्यामुळे अशा सिच्युएशन मधून बाहेर पडण्यासाठी तुमच्याकडे व्हॅलिड परमिट असणं खूप जास्त गरजेचं आहे.